बरेच जण त्वचेचा रंग उजळण्यासाठी किंवा त्वचेचा पोत सुधारण्यासाठी फेअरनेस क्रीम्स किंवा इंजेक्शनचा वापर आपल्याला करताना दिसतात. पण अशा क्रीम्स आणि इंजेक्शन्समुळे तुमच्या शरीरावर हानिकारक परिणाम होत असतात, याकडे मात्र लोक दुर्लक्ष करतात. उजळ दिसण्यासाठी वर्षानुवर्षे ते अशा प्रकारच्या क्रीम्स, इंजेक्शनचा वापर करत राहतात, पण याचा तुमच्या आरोग्यावर सुद्धा गंभीर परिणाम होऊ शकतो. याबद्दल डॉक्टर्स काय सांगतात जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. अशा फेअरनेस क्रीम्स आणि इंजेक्शनमध्ये ग्लुटाथिओनचं प्रमाण अधिक असल्याने त्याचा फक्त तुमच्या त्वचेवरच नाही तर इतर अवयवांवर सुद्धा गंभीर परिणाम होत असतो. अलीकडील अनेक अभ्यासातून असं दिसून आलं आहे की यापैकी काही उत्पादनांमध्ये शिफारस केलेल्या मर्यादेपेक्षा रासायनिक घटक आणि पाऱ्यांचं प्रमाण अधिक असतं, ज्यामुळे मूत्रपिंडावर गंभीर परिणाम होऊ शकतात. काही लोकांना फेअरनेस क्रीमच्या वापरामुळे मूत्रपिंडासंबंधित समस्या जाणवू लागतात, कारण या क्रीम्समध्ये रासायनिक पदार्थच इतके वापरले जातात की त्यामुळे त्वचेसोबतच शरीरातल्या इतर अवयवांवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. गेल्या वर्षी केरळमध्ये एक अभ्यास करण्यात आला. यावेळी फेअरनेस क्रीम्समध्ये पाऱ्याचं प्रमाण अधिक असल्याचं दिसून आलं. जेव्हा पारा त्वचेवर शोषला जातो तेव्हा तो मूत्रपिंडापर्यंत पोहोचतो आणि मूत्रपिंडाच्या शुद्धीकरण प्रक्रियेमध्ये गडबड निर्माण होते. त्यामुळे शरीराच्या स्वतःच्या ऊतींना आणि मूत्रपिंडामध्ये असलेल्या प्रथिनांना लक्ष्य करणाऱ्या अँटीबॉडीजचं उत्पादन सुरू होतं. परिणामी रोगप्रतिकार शक्तीवर विपरीत परिणाम होतो. हे असं सुरू राहिलं तर भविष्यामध्ये मूत्राशयासंबंधित आजारांचा धोका अधिक वाढतो. विशेषतः शरीरामध्ये सीरम अल्ब्युमिन या प्रथिनाची पातळी घसरते, ज्यामुळे पाय आणि शरीराला सूज येते. मूत्रपिंडातील संरक्षणात्मक प्रथिनाचीच मात्रा घटल्याने रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका वाढतो. त्याशिवाय 1/3 रुग्णांचा रक्तदाब सुद्धा वाढू शकतो. केरळमधील प्रकरणांमध्ये असं लक्षात आलंय की बहुतेक रुग्णांनी फेअरनेस क्रीम वापरणं बंद केल्याने मूत्रमार्गातील प्रथिनाच्या गळतीचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होतं. रुग्णांच्या एका लहान गटाला ऑटो अँटीबॉडी उत्पादन रोखण्यासाठी आणि मूत्रपिंडाचं पुढील नुकसान कमी करण्यासाठी रोगप्रतिकार दमन थेरपीची आवश्यकता असू शकते. या प्रक्रियेदरम्यान मूत्रमार्गातील प्रथिनांची पातळी नियंत्रित करण्यासाठी अँटी हायपरटेन्सिव्ह औषधे आणि नॉन इम्युनोसप्रेसिव्ह औषधे दिली जातात. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.